हाय सर्वांना, तर चला या जेवायला. तर जेवणामध्ये बघा मस्त अशी वाटाण्याची आमटी, फणसाची ही छान अशी भुर्जी केलेली आहे आणि मस्त म्हणजे भात केला नव्हता मी रात्रीचा, थोडासाच होता. भाकरी चपाती ह्या बनवलेल्या, तर खरडा थोडासाच होता. मी नाही आहे म्हणते खरडा, कारण मी काल सकाळी केलता त्याच्यासाठी. मग आम्ही अजून फडातनं कोण आलं नव्हतं म्हणून मी स्वप्नील म्हटलं दहा वाजून गेलेल्या, च तर चल बाळ जेवायला म्हटलं तर भाकर आमटी आणि
हाय सर्वांना, तर या जेवायला. तर खूप उशीर झाला तसा, दहा वाजल्यात आणि पोरांना अजून आंघोळी घालायचे, तरी पण तो माझ्यासोबत जेवा लागला आहे. आणि कसं होतं माहिती आहे का, आत्ता मामांना त्यांनी फोन केलता, ते म्हटले येतो म्हटलात, थोडंसं राहिले तोडायचं. मग तोपर्यंत मी जेवण करून घेते, कारण मला सार्थक त्याने असल्यानंतर जेवण नाही करू देत, खूप किरकिर करतो. मग तो गेला खेळायला बाहेर, तर तोपर्यंत मी स्वप्नील जेवण करून घेतो. तर इकडे तुम्ही बघी बघू शकता जेवण करायला लागलं. तर जेवणामध्ये बघा मस्त अशी छान फणसाची भुर्जी, तर जे की तुम्ही बघितलीच आहे. रेसिपी सुद्धा रेसिपी व्यवस्थित टाकली नाही, तो एक ब्लॉगच होता, पण रेसिपी जर पाहिजे असेल तर नक्की त्याची रेसिपी मी टाकेन तुमच्याशी. तर मग चला तर या जेवायला. अजून खूप कामं बाकी आहे, शेळ्या सोडायच्या आहेत, कपडे बघितले तुम्ही आता किती पडलेले ते कपडे धुवायचे आहेत, भांडी वगैरे, पाणी नाही आहे आज, कारण काल चालूच केलं नाही. बघू आता अण्णा आल्यानंतर चालू करायचं. आणि दोन दिवस झाले व्हिडिओ टाकले नव्हते, बनवले पण नव्हते. स्वप्नीलच्या बड्डेचा व्हिडिओ मी टाकेन, अपलोड करेनच लवकरच, कारण तो मला एडिट करायला जमला नाही आहे अजून, म्हणजे वेळ नाही भेटला. तर एडिट करून स्वप्नीलच्या बड्डेचा व्हिडिओ मी तुमच्या शेअर करेन. तर मी सांगितलंही नव्हतं बड्डे आहे म्हणून, तर डायरेक्ट व्हिडिओ शेअर करेन तुमच्याशी. तर चला आता जेवण करून घेते आणि मग बाकीचे काम करून मग तुमच्याशी गप्पा मारते. तर चला तोपर्यंत बाय बाय. बाय कर पिलू,
बाय बाय.
या जेवायला.
तर इकडे बघू शकता तुम्ही, मी गहू घेतलेलं उन्हात घालायला, कारण टोकं खूप झालेली आहेत गव्हाला. आणि नंतर मी झोपून वगैरे उठून दुपारचं हे काम करते, मग दुपारचं शूट घेतलं. आणि इकडे बघू शकता तुम्ही गहू वाळत घातले तर मी, आणि दळप करायचं होतं मला सकाळी. मी जेवणामध्ये बघितलंच तुम्ही, मी दररोज एक काहीतरी करत असते, पण आज थोडं थोडं पीठ होतं म्हणून चपाती आणि भाकरी दोन्ही केलेले. आणि कपडे पडलेले, मी दोन दिवसाचे एकदाच कपडे धुले, कारण दोन दिवस झालं पाणीच नाही आहे. नदी शेजारी असून पाणी नाही आहे इथं. आणि एवढी भांडी घासायची, भांडी घासणं तर भागच होतं मला, कारण दुपारची जेवायला येणार होते सगळेजण. आणि मी हे मस्त म्हणजे भराभरा आपली भांडी वगैरे घासून घ्यायचं म्हटलं. आणि जेवढं पाणी होतं अण्णांना मग नदीचं आणलं होतं जनावर पाणी पाजायला, जेवढं होतं त्यामध्येच आपली भांडी घासून घेतली मी. आणि भांडी सगळे घासून झाल्यानंतर मग सगळं नीट वगैरे करून घेतलं आणि घरात खूप पसारा पडलेला. ते शूट म्हणजे घरातलं शूट करायचं झालंच नाही आहे. आणि भांडी घासायचे तुम्हाला एक सांगते बरं का, कारण साबणही विकत घ्यावे लागणार नाही आहेत आणि कात्यांचा तर भारच नाही आहे. मस्त असं शहरात काय होणार नाही, पण गावाकडच्यांना हे नक्कीच छान असं वाटते. आणि जे कोणी चुलीवर करत असेल ना त्यांच्यासाठी तर साबणाचा आणि कात्याचा तर म्हणजे त्यांचं मागची एक सुटकाच होईल, कारण ते वाचलंच तुमचं एक कामाचं. मस्त असे कोळसे घ्यायचे, भरपूर असे कोळसे घेऊन ना छान असे चेचून घ्यायचे बारीक करून, त्यामध्ये निरमा टाकायचा आणि आपण निरमा संपल्यानंतर तो कागद वाया घालू द्यायचा नाही, तर कागद घासायला घ्यायचा, कारण त्याचा कात्या बनवायचा. इतकी छान अशी पांढरी शुभ्र बाहेर निघतात ना, तर तुम्ही तो ते व्हिडिओमध्ये पुढे बघू शकता, कारण आमच्या इकडे श शक्यतो अशीच घासतात भांडी. आणि एक माझी मामी त्याने मेंढ राखतात ना, त्याने तर एवढे छान असे म्हणजे तिकडची कर्नाटकची मेंढ राखणारे ना सेम हेच आहे, हे करतात. त्यांनी साबण वगैरे असले विकत काहीच घेत नाही, कात्या वगैरे. तर इकडे बघू शकता तुम्ही पांढरी शुभ्र अशी कोळशाने भांडी निघलात, तर नक्की तुम्ही पण ट्राय करा. तर इकडे बघू शकता तुम्ही मी पसारा असा इकडचा काय गॅसकडचा आवरला नाही आहे, पण इकडे बघू शकता तुम्ही हा पसारा किती पडला आहे. पूर्ण पसारा पडला होता आणि सार्थक लागला तर रडायला, त्याचं आपलं चाललं होतं आणि स्वप्नीलसुद्धा रडतच होता.